बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. म्हैसूर पाठोपाठ करवीर संस्थानच्या शाही दसऱ्याचा नावलौकिक आहे. राजेशाही आणि ऐतिहासिक थाटात कोल्हापुरात आजही सीमोल्लंघन सोहळा साजरा होतो. आज सायंकाळी करवीरच्या रयतेच्या साक्षीनं ऐतिहासिक दसरा चौक मैदानात सीमोल्लंघनाचा शाही सोहळा संपन्न झाला. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते शमीपूजन झाल्यानंतर हजारो लोकांनी लकडकोट तोडून सोनं लुटलं. सुदैवानं आज दुपारनंतर वरुण राजानं विश्रांती घेतली, त्यामुळं दसरा चौकातील शाही सोहळ्याचा उत्साह अधिकच वाढला. यावर्षी कोल्हापूरच्या दसरा महोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा मिळाल्यानं जिल्हा प्रशासनानं सुद्धा या सोहळ्यासाठी जय्यत तयारी केली होती.
कोल्हापूरच्या दसऱ्याला संस्थान काळापासूनची राजेशाही परंपरा आहे. त्यामुळे अजूनही कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौकात साजरा होणारा शमी पूजन आणि सीमोल्लंघनाचा सोहळा पाहायला आणि अनुभवायला प्रचंड गर्दी होते. आज सायंकाळी 5 वाजल्यापासूनच विविध सरदार घराण्यातील मंडळी आणि मान्यवरांचं दसरा चौकात आगमन झालं. सुदैवानं दुपारनंतर पावसानं उघडीप दिल्यानं सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला होता. दसरा चौकाच्या मैदानावर उभारलेल्या भव्य शामियानात मान्यवरांची बैठक व्यवस्था होती, तर मैदानाच्या मध्यभागी लकडकोट उभारून शमी पूजनाची तयारी केली होती. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास करवीर निवासिनी श्री अंबाबाई आणि भवानी देवी यांच्या पालख्यांचं वाद्यांच्या गजरात मिरवणुकीनं दसरा चौकात आगमन झालं. त्यानंतर थोड्याच वेळात श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचं जुन्या जमान्यातील आलिशान अशा मेबॅक गाडीतून राजेशाही लवाजम्यात दसरा चौकात आगमन झालं. महाराजांच्या गाडीपुढं दुचाकीवर वाहतूक पोलीस आणि कार्यकर्त्यांची फौज होती. भालदार चोपदारांची ललकारी झाल्यानंतर पोलीस बँड पथकानं महाराजांच्या ताफ्याला मानवंदना दिली. त्यानंतर खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, युवराज संभाजीराजे, महाराज कुमार मालोजीराजे, यशराजे, शहाजीराजे यांनी दसरा चौकात उपस्थित असलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांची भेट घेतली. त्यानंतर मंत्रोच्चाराला सुरुवात झाली. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते शमी पूजन होऊन देवीची आरती झाली आणि इशाऱ्याचे औट उडाले. आऊटचा आवाज निनादला आणि दसरा चौकात हजारोंच्या संख्येनं उपस्थित असणाऱ्या नागरिकांनी मैदानावर धाव घेत लकडकोट तोडून सोनं लुटलं.
फासणीच्या बंदुकांच्या फैरी जडल्या आणि करवीरची तमाम उत्सवप्रेमी जनता ऐतिहासिक लकडकोटाकडे सोनं लुटण्यासाठी धावली. हे सोनं म्हणजे आपट्याची पानं, ज्याला दोन हृदयांचा आकार.
येरडीचे ते रडी घातले अशी भावना सर्वांची.
नागरिकांच्या प्रचंड उत्साहात यंदाही सीमोल्लंघनाचा शाही सोहळा पार पडला. त्यानंतर नागरिक आणि मान्यवरांनी राजघराण्यातील परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. मेबॅक गाडीत उभारलेल्या खासदार शाहू महाराज, युवराज संभाजीराजे, मालोजीराजे यांच्यासह राजघराण्यातील परिवाराला सोनं देण्यात आलं. तसंच परस्परांनाही सोनं घ्या, सोन्यासारखं राहा अशा शब्दात शुभेच्छा देण्यात आल्या. सीमोल्लंघनानंतर करवीर निवासिनी श्री अंबाबाई आणि भवानी देवी यांच्या पालख्यांचं पुन्हा भवानी मंडपाकडे प्रयाण झालं. त्यावेळी सुद्धा रस्त्याच्या दुतर्फा उभ्या असलेल्या असंख्य नागरिकांनी पालखीवर पुष्पवृष्टी केली. या शाही सोहळ्याला पालकमंत्री प्रकाश आबिटकर, नामदार हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik, कुलगुरू डॉक्टर DT Shirke, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, VB Patil, दैनिक pudhariचे प्रतापसिंह जाधव, संजय डी पाटील, आमदार सतेज पाटील, शिवसेना उपनेत्या जयश्री जाधव, जयंत आसगावकर, ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.